सर नमस्कार.
हां नमस्कार, ऐकतोय आम्ही, बोला.
सर, माझा प्रश्न असा आहे की आहारात जर बटाट्याचा समावेश केला तर आपल्या लैंगिक शक्तीची वाढ होते का? म्हणजे सेक्स लाईफमध्ये काही त्याचा उपयोग होतो का आणि कसा होतो त्याबद्दल सांगा.
थोडा थोडा आवाज तुमचा फार कमी आहे, थोडा आवाज वाढवा तुम्ही.
हा, माझं म्हणणं आहे की आहारात जर बटाट्याचा वापर केला तर हां, पोटॅटो, हां, बटाटे, त्याचा जर वापर केला तर लैंगिक शक्ती वाढते का आणि ती कशी?
अच्छा अच्छा, पोटॅटो जे असतात ते, बरोबर आहे. हां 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 हां, अच्छा अच्छा, वा वा, खूप खूप छान प्रश्न. मी तुम्हाला नक्की सांगतो. वाटतं पोटॅटो बटाटा म्हणजे मग त्याशिवाय दिवस निघत नाही किंवा कुठलाही आयटम असेल त्यामध्ये आपण पोटॅटो ॲड करतोच.
पोटॅटो नाही निघत. खरंय, खरंय. टाकतोच.
पण आपण ते का खायचं असतं, किती खायचं असतं, किंवा साधी गोष्ट तुम्हाला सांगतो प्रियंकाजी, जे अन्न असतं ना ते किती खावं, किती शरीराला लागतं आणि किती खाल्ल्यास फिट राहतं हे देखील माहीत नसतं.
हो हो हो. हं. बरोबर.
सांगूया आपण.
महत्वाचं असतं.
पोटॅटो बटाटा आपण म्हणतो ना, त्या ठिकाणी पोटॅशियम नावाचा पदार्थ त्यामध्ये अतिशय जास्त असतो, कार्बोहायड्रेट्स त्यामध्ये जास्त असतात. काय फायदा होतो या पोटॅशियमचा? मी नेहमी सांगत असतो तुम्हाला, देखा तुमचं ब्लड प्रेशर जर मेंटेन राहायचं असेल तर पोटॅशियमच्या मात्रा अतिशय आवश्यक असतात, कारण सोडियम आणि पोटॅशियम पंप हा ब्लड प्रेशर हा रेग्युलेट करतो. ब्लड प्रेशर रेग्युलेट झाल्यामुळं काय होतं की अर्थातच ज्या रक्तवाहिन्या आहेत, स्त्री असो पुरुष असो, त्या ठिकाणी अवयवाला सप्लाय जो होत असतो त्याचं लवचिकता, त्याचं इलॅस्टिसिटी, त्यामध्ये जाणारा फ्लो, आणि त्यामुळेच काय होतं की त्या ठिकाणी येणारं स्टिम्युलेशन, हार्मोनल सप्लाय, त्या ठिकाणी जे अँटीऑक्सिडंट तयार होतात आणि या लवचिकतेमुळं, या पोटॅशियममुळं तुमचं ब्लड प्रेशर हे कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. आणि अर्थातच आपण पाहतो फराळाचा भाग असेल किंवा काही वेपर्स असतील, पण महत्त्वाची गोष्ट सांगतो मी आता जे सांगितलं प्रियंकाजी तुम्हाला की कशा प्रकारे घ्यायला पाहिजे, तुम्ही ते एवढे बॉईल करता की बऱ्याचदा त्यातला कस निघून जातो.
हं, हं, हं. हो.
तर म्हणून अशा केसमध्ये माइल्ड बॉईल केलेले आणि सोबत त्यासोबत तुम्हाला जे कॉम्बिनेशन असतं ते महत्त्वाचं राहतं.
बरोबर. हे जास्त महत्त्वाचं आहे.
कारण बऱ्याचदा काय होतं, उपवासाच्या दिवशी तुम्ही रेग्युलर आहारापेक्षा ते दुप्पट खाता, मग त्याचे साईड इफेक्ट होतात, कार्बोहायड्रेट जास्त होतात.
हो हो. जास्त खाल्लं जातं. हो.
म्हणजे हा मोठा फायदा त्यांना असतो.